सोशल मीडियावर व्हायरल झालेला खुनाचा प्रयत्न, आरोपी तात्काळ जेरबंद, गुन्हे शाखा युनिट एकची उत्कृष्ट कामगिरी. नाशिक शहरात भर रस्त्यात घडलेल्या खुनाच्या प्रयत्नाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी अवघ्या काही तासात आरोपीला जेरबंद केला आहे. तेरा ऑक्टोबर रोजी पंचवटीतील नागचौक परिसरात आरोपी चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी आणि निरंजन वाघमारे यांनी एका इसमावर धारदार हत्यारानं हल्ला करून गंभीर जखमी केलं होतं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली होती. या गंभीर गुन्ह्याची दखल घेत नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी आरोपींचा शोध घेण्याचे आदेश दिले. डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट एक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने शोध मोहीम हाती घेतली. अखेर चौदा ऑक्टोबर रोजी शिवाजी चौक भद्रकाली परिसरातून चेतन उर्फ किर्या युवराज परदेशी याला गुन्हे शाखा युनिट एकनं सापळा रचून ताब्यात घेतलं आणि पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलंय. ही संपूर्ण कारवाई संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे व संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या यशस्वी कामगिरीत पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार वाघमारे, देवरे, विशाल काटे, मरकड परदेशी, नाझीम पठाण, मुख्तार शेख आणि संदीप भांड यांनी सहभाग नोंदवला.